महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी निमित्त सत्याग्रह कॉलेज खारघर नवी मुंबई येथे अनोखा संकल्प. नवी मुंबई शंभर टक्के साक्षर करणार. नवी मुंबई खारघर येथे सत्याग्रह शिक्षणशास्त्र महाविद्यालय सव्वीस प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. यानिमित्त शंभर टक्के साक्षरता या बेलापूर नोडमध्ये करणार असल्याचा संकल्प कॉलेजच्या प्राचार्या प्राध्यापिका नेहा राणे यांनी सांगितले. राहुल शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जी के डोंगरगावकर यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. नवी मुंबई येथील सत्याग्रह महाविद्यालय वेगवेगळ्या उपक्रमात नेहमीच चर्चेत असते. दर्जेदार शिक्षण, सामाजिक बांधिलकी व लोकशाही रुजवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या भारतीय संविधान मूल्य जोपासून समाज घडवण्याचे अविरत कार्य या परिसरात होत असते. याबाबत जनतेमध्ये जागृती व लोकप्रियता वाढत आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी एक प्रश्न आपणाला विचारणार आहे. आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, यानिमित्त तुमच्या काय काय तुमचा काय संकल्प आहे?
धन्यवाद सर, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आमचं सत्याग्रह अध्यापक महाविद्यालय, मी सत्याग्रह अध्यापक महाविद्यालयाची प्राचार्या नेहा राणे, तसेच आमचे संस्थेचे अध्यक्ष स- सन्माननीय ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर जी के डोंगरगावकर सर, आम्ही दोघं सुद्धा या बेलापूर अ, भागातीलच रहिवासी आहोत आणि या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमचा आणि आमच्या महाविद्यालयातील असा संकल्प आहे की आम्ही या बेलापूर नोडमधील जे निरक्षर आहोत त्यांना साक्षर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा मानस आम्ही या ठिकाणी आज असा संकल्प करत आहोत. यासाठी हे आमच्या सोबत आमच्या सत्याग्रह महाविद्यालयातील विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्व या विभागात सर्वे करतील, निरक्षर लोकांची यादी तयार करतील आणि त्याप्रमाणे या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना साक्षर करून हा बेलापूर नोड निरक्षर मुक्त करण्याचा संकल्प आम्ही करत आहोत. सर्व विद्यार्थी एक सुरात बोलतील. बेलापूर नोडमधील सर्व निरक्षरांना शोधून त्यांना साक्षर करण्याचा संकल्प आम्ही या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राहुल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सत्याग्रह अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी आणि संस्थाचालक संकल्प करीत आहोत. धन्यवाद.